भोसरीमधून एक बातमी समोर आली आहे. नातेवाईक महिलेसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीवर एका तरुणाने त्याच्या चार पाच साथीदारांच्या मदतीने मिळून कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना भोसरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लांडगेनगर येथे घडली आहे. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत भोसरीतील दे देवकर वस्ती येथील चाळीस वर्षीय व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान फिर्यादी हा संशयित आरोपीच्या नातेवाईक महिलेसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत राहत होता. त्याचा मनात राग असल्याच्या कारणावरून त्याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने फिर्यादीवर कोयत्याने वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती समोर येत आहे. घटनेत सदर व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणी पोलिसात तक्रार क- देण्यात आली असून भोसरी पोलिसांकडून थेरगाव येथील एकवीस वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली आहे. तर त्याच्यासह त्याच्या चार ते पाच साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत आहेत.